राम राम मित्रांनो, आता बऱ्याच जणांचं सोयाबीन हे पुराने गेले असल्यामुळे आता जवळपास एक दीड महिना रान हे रिकामेच आहेत. आता गहू पेरणीसाठी, चना पेरणीसाठी व ऊस लागवडीसाठी एक दीड महिना टाईमच आहे. तर या कालावधीमध्ये आपण कोणतं पीक घेऊ शकतो की जे काय आपलं सोयाबीन पिकाचं नुकसान झालेलं आहे याच्यात आपले थोड्याफार प्रमाणात नुकसान भरपाई मिळेल. तर मित्रांनो, आपण कोणती पिकं घेऊ शकतो? एक दीड महिन्यात पीक येणारं म्हणजे नी भाजीपालाच, आणि भाजीपाला हे सडकं पीक आहे मित्रांनो. त्यामुळे आपल्याला हे दहा ते वीसच गुंठे करायचं आहे. आणि याच्यात काय आहे मित्रांनो, झाला तर पैसाच होतो, नाहीतर खर्चसुद्धा निघत नाही. याच हिशोबाने आपल्याला करायचं आहे, कारण आधीच आपलं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, आणखीन आपण आपल्या नुकसान सण होणार नाही आपल्याला. तर मित्रांनो, आपण दहा ते वीस गुंठे जर केलं तर आपल्याला जास्तीत जास्त पाच हजार रुपये खर्च होतो मित्रांनो. पाच हजारामध्ये आपले पन्नास हजारसुद्धा होऊ शकतात, लाख रुपयेसुद्धा होऊ शकतात, नाहीतर काहीच होणार नाही. तर आपल्याला कोणती पिके घ्यायची आहेत मित्रांनो? संभार, मेथी किंवा शेपू. तर याच्यामध्ये आता आपण मेथी बाजूला ठेवू, कारण मित्रांनो आभाळामुळे मेथी पीक हे चांगलं येत नाही. तर आता आपण संभार आणि शेपू घेऊ शकतो मित्रांनो. याच्यात आपल्याला थोड्याफार प्रमाणात जर आपलं चांगलं पिकलं आणि आपल्याला जर योग्य भाव मिळाला तर आपलं सोयाबीनमधलं नुकसान.